शिवजयंती आली म्हणून हे थोडस सांगतो, ऐका. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा कुठं शपथ घेतली होती? रायरेश्वराच्या पिंडीवरती शपथ घेतली, रक्ताचा अभिषेक केला होता. पण याच माझ्या शिवबाला पकडण्यासाठी विजापूरमध्ये दरबार भरवला. त्या बाईचं नाव आहे बडी बेगम साहेब. दरबार गच्च भरला. हमारे दरबार में ऐसा कोई मर्द नहीं जो शिवा को जिंदा या मुर्दा पकड़कर हमारे सामने पेश करेगा, उसका हम वतन बहाल करेंगे. दरबार गच्च भरला होता. दरबार शांत झाला. मागच्या रांगेत तरणा 25 वर्षाचा एक तरुण उठला. अरे कोण आहे शिवा? शिवा तो एक डोंगर का चूहा है, मैं इसको यूं पकड़ कर लाऊंगा, आपके सामने पेश करूंगा. त्याचं नाव आहे अफजल खान. वैद्याचा विडा उचलला. अफजल खान दरमजल दरमजल करत विजापूरकडून निघाला. त्याला 65 बायका होते. आपलं जर काय बरं वाईट झालं तर या पत्न्या काय करतील? 65 बायका खत्म करून टाकल्या आणि विहिरीत टाकल्या. त्या विहिरीचं नाव आहे खुनबावडी. हा दरमजल दरमजल करत येत होता. मोर्चा तुळजापूरला वळवला. तुळजापूरची मूर्ती भरडल्या गेली, फोडल्या गेली. नंतर त्याने पंढरपूरकडे मोर्चा वळवला आणि पंढरपूरकडे मोर्चा वळवल्याच्या नंतर वाळवंटात गजर चालला होता ज्ञानोबा तुकारामचा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. गजर चालला, पण सगळ्यात जर भेट असेल कोण आपल्या महाराष्ट्राला, संतांची भूमी. आज बी चीन आपल्या भारत देशाला घाबरतो, फक्त देवाधिकामुळे घाबरतो आज बी, लक्षात ठेवा. आणि मग तिथून दरमजल दरमजल करत तो शिंगणापूरच्या दिशेने आला. पहा तुम्ही, सगळ्या मूर्ती अर्धवट फुटलेले, त्या अफजल खानाने फोडलेले.
आणि मग दरमजल दरमजल करत आला आणि आल्याच्या नंतर हे सगळं माझे छत्रपती शिवाजी राजे पाहत होते. हे सगळं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कळत होत. पण ऐका, छत्रपती शिवाजी राजांना याला एकटा गाठायचा होता. पण अफजल खान खोड्या करत येत होता, गाई कापत होता, मुली बाळींची इज्जत घेत होता. वाईच्या ब्राह्मण काकाला वाईट वाटलं, कृष्णामाईच्या तीरावरती जाऊन उभा राहिले. ए कृष्णामाई, माझ्या शिवबाला यश दे. जोपर्यंत माझ्या शिवबाला यश मिळत नाही तोपर्यंत मी या तुझ्या तीरावरून उठणार नाही. प्रतापगडाकडे हा खान येत होता. छत्रपती शिवाजी राजांना याची चाहूल लागली. प्रतापगडाच्या पायथ्याला शामियाना देण्यात आला. आल्याच्या नंतर राजा चाणक्य नीतीचा होता. राजानं नजराना पाठवला गोपीनाथ करवेन, गोपीनाथ काकांच्या करवी हिरे जडीत माणिक मोती सगळे काय पाठवलं. खानानं आपल्या दाढीवरून हात फिरवला, क्या खूब है नजराना. त्यावेळी सांगितलं, हे आपल्यासाठीच दिलेलं आहे. गोपीनाथ काका चतुर होते, पण यांचा जो वकील होता त्याचं नाव आहे कृष्णाजी भास्कर. आपलीच लोक आपला घात करतात, लक्षात ठेवा. छत्रपती संभाजी महाराज कुणाला सापडले नसते, पण आपल्याच लोकांनी त्यांचा घात केला. जसा मागच्या 15 दिवसात आपल्याच लोकांनी आपल्या चांगल्या एका नेत्याचा घात केला. सोपं नाही. पण इथं छत्रपती शिवाजी राजांना याला संपवायचं होतं. शाम्याना देण्यात आला आणि हा कृष्णाजी पंत निरोप घेऊन छत्रपती शिवाजी राजांकडे आलेला आहे. राजे, तुमचे वडील जसे आदिलशहाच्या दरबारात चाकरी करत होते तसे तुम्ही अफजल खानाच्या दरबारात चाकरी करा, तुम्हाला वतन बहाल केले जातील. कृष्ण, अरे ह्या अफजल खान जे करतोय ते योग्य वाटतंय का तुम्हाला? आणि जर योग्य वाटत असेल तर ही समचेर घ्या, आमची मान धडा वेगळी करून टाका. कृष्णाजी शांत झाले, गोपीनाथ काकाही शांत झाले. छत्रपती माझ्या शिवाजी राजांना चक्कर मारत होते. चक्कर मारता मारता जरा कंटाळा आला, जरा थकवा आला, म्हणून शांत निद्रा लागली थोड्या वेळात. आणि थोड्या वेळात निद्रा लागल्याच्या नंतर आई जगदंबेने साक्षात्कार दिला.
मी तुझ्या दुधारी तलवारीमध्ये प्रवेश करत आहे. त्याच तलवारीचं नाव तू भवानीची. जा, तुला यश मिळेल, तुला यश मिळेल. आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जागे झाले आणि गोपीनाथ काकाला सांगतात, काका उठा उठा, जागे व्हा, आपल्याला जगदंबेने साक्षात्कार दिलाय, आपण जगदंबेचा गोंधळ घालायचा, गोंधळी बोलवा. आणि त्यावेळेस सगळा गोंधळाचं सामान घेतलो, गोंधळी बोलवले आणि माझ्या जगदंबेचा गोंधळ सुरू झाला. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याच्या गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याच्या गोंधळी. हे गोंधळ झाला आणि छत्रपती शिवाजी महाराज जाणार त्यावेळेस माझ्या मावळ्यांना चिंता वाटू लागली, कदाचित घात झाला तर करायचं काय? अरे 100 मेले तरी चालतील, पण 100चा पोशिंदा मेला नाही पाहिजे. पण ते छत्रपती शिवाजी महाराज होते. चिलकत पोशाख शिवला, छत्रपती शिवाजी राजे गेले. आणि ज्या शामेनात सय्यद बंडा आणि हा अफजल खान बसला होता. गोपीनाथ काका पाहायला गेले, शामियानात कोण कोण आहे. त्यावेळेस गोपीनाथ काकांनी सांगितलं, सय्यद बंडा बसला. छत्रपती शिवाजी राजांची चाणक्य नीती ऐका. जा अफजल खानाला सांगा, तिथून सय्यद बंडाला उठवा. याचं कारण आमचे राजे त्या सय्यद बंडाला भेटतात. राजा भिणारा होता का राजा हो? आता ऐका, हे बाजूला काढला, बाजूला हा सय्यद बंडा झाला. राजाने शामियाचा पडदा बाजूला सारला आणि खान दाढीहून हात फिरवत म्हणतो, आओ शिवा आओ, हम तुम्हारे पिताजी के समान है, आओ गले लग जा. पहिली भेट दिली, पहिली भेट दिली, काही केलं नाही. दुसऱ्या भेटीत माझ्या राजाचं मुंडक बगल्यात दाबलं आणि कटारीचा वार कानकाने केला. राजाचं एक ब्रीद वाक्य होतं, ज्यानं आपला घात केला त्याला सोडायचं नाही. आस्तीनीतून बिचवा काढला, खानाच्या पोटात चालला, खानाची आतडी बाहेर आली आणि खान मोठ्याने ओरडू लागला, दगा दगा, शिवाने मेरे साथ दगा किया है. हे बातमी कळताच सय्यद बंडा पळत आला. सय्यद बंडा मारणार तलवार. त्याच वेळेस जीवा महाले आला आणि वरची वर हात त्या सय्यद बंडाचा उडवला. तेव्हापासून म्हण पडली, वाचला शिवा, म्हणून वाचला शिवा. तो राजा जन्माला होता कुठं? एकच राजा,
एकच राजा इथे जन्मला
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.